नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज चर्चा आहे आपली की शरद पवार गटाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन विभक्त झाल्यानंतर पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक झाली. यामध्ये पवार साहेबांनी च्या तुतारीने बाजी मारली. तर आता दोन हजार चोवीस साली होऊ घातलेल्या म्हणजे एक महिन्याभराने निवडणुका होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये शरद पवार गटाचे जे पश्चिम महाराष्ट्राचा पवार साहेबांचा जो बालेकिल्ला मानला जातो, तर त्यातले काही मोजके मतदारसंघ आहेत. तर त्या मोजके मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या तुतारीच्या विरोधात कोण निवडणूक लढवणार, पवार साहेबांचं कोण उमेदवार असतील, याविषयीच आज आपली चर्चा आहे. तर आज सुरुवात करूया प्रथमतः इंदापूर तालुक्यापासून. इंदापूर तालुका मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दत्ता भरणे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून म्हणजे तुतारी हाती घेऊन शक्यता आहे ती हर्षवर्धन पाटील, दुसरी शक्यता आहे प्रवीण माने आणि तिसरी शक्यता आहे आप्पासाहेब जगदाळे. तर त्याचबरोबर शरद पवार यांच्या खुद्द बारामती मतदारसंघामध्ये पाहू. बारामती मतदारसंघामध्ये देखील अजित पवार यांनी निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी अजित पवार यांचे पुत्र धाकटे जय पवार विरुद्ध तुतारीकडून शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांची <clears throat> सरळ सरळ सामना होऊ शकतो. त्यानंतर आपण जाऊ शेजारच्या तालुक्यामध्ये म्हणजे दौंड तालुका. दौंड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राहुल कुल, राहुल कुल यांच्या विरोधात शरद पवार यांचा प्रमुख असा उमेदवार आहे असेल की रमेश थोरात, रमेश थोरात किंवा आबा ताकवणे हे दोन उमेदवार तुतारीकडून निवडणूक लढू शकतात. तिसरा मतदारसंघ आपण घेऊ. तिसरा मतदारसंघ म्हणजे पवार साहेबांचे ने जे सातारा जिल्हा, पवार साहेबांचा जो बालेकिल्ला मानला जातो, या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेला जे पराभव झाले, पराभव ज्यांचा झाला ते शशिकांत शिंदे आणि याच ठिकाणी दुसरे शिवसेना म्हणजे अं, एकनाथ शिंदे गटाचे शिंदे, शिंदे विरुद्ध शिंदे म्हणजे तुतारीकडून शशिकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेकडून शिंदे अशी या ठिकाणी निवडणूक होऊ शकते आणि ही देखील निवडणूक दमदार होऊ शकते. त्याचबरोबर आपण खालच्या पट्ट्यामध्ये जर गेलो आपण तर परंपरागत असा मोहोळ मतदारसंघ हा जो कायमस्वरूपी शरद पवारांच्या पाठीशी राहिलेला आहे. या ठिकाणचे जे उमेदवार आहेत यशवंत माने हे सध्या अजित पवार गटात आहेत आणि त्यांना विरोध म्हणून त्यांच्याच विरोधात गेल्या वेळेस निवडणूक लढवलेले जे क्षीरसागर आहेत ते क्षीरसागर यावेळेस तुतारीमध्ये आहेत, शरद पवार गटात आहेत आणि प्रमुख त्यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे. तर त्याचबरोबर त्याचाच शेजारी तालुका जो करमाळा तालुका आहे, करमाळा तालुक्यात देखील अपक्ष म्हणून संजय मामा शिंदे निवडून आलेले आहेत. परंतु संजय मामा शिंदे हे अजित पवार गटाचे आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी लोकसभेला जे धैर्यशील मोहिते पाटील यांना ज्यांनी मदत केली ते नारायण पाटील हे शरद पवार गटात आहेत आणि प्रामुख्याने नारायण पाटील यांना तुतारीची उमेदवारी मिळणार. परंतु या तालुक्यामध्ये अजून तिसरंही प्रस्थ आहे, ते म्हणजे रश्मी बागल, दिगंबर बागल यांची कन्या आणि त्यांचे बंधू प्रिन्स बागल असे <clears throat> या ठिकाणी आहे. या ठिकाणी देखील तुतारी विरुद्ध घड्याळ विरुद्ध अपक्ष उमेदवार म्हणजे रश्मी बागल अशी निवडणूक होऊ शकते. आता त्याच्या शेजारचा मतदारसंघ म्हणजे माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे हे कायमस्वरूपी शरद पवारांच्या पाठीशी राहिलेले आहेत, परंतु त्यांनी आता शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांच्या बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी बबनदादा शिंदे यांनी जाहीर केलेले मी निवडणूक लढवणार नाही, माझा मुलगा निवडणूक लढवणार आहे. तर बबनदादा शिंदे यांचे भैयासाहेब शिंदे विरुद्ध शरद पवार गटाचे अभिजित पाटील असा <clears throat> सामना रंगू शकतो आणि हा जोरदार निवडणूक होऊ शकते. पुढे आपण गेलो तर श्रीगोंदा मतदारसंघ. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये देखील बबनराव पाचपुते हे कायम शरद पवारांच्या पाठीशी राहिलेले आहेत, परंतु ते देखील भारतीय जनता पक्षात गेले होते. ते बा बीजेपीच्या तिकिटावरती निवडून आले होते आणि या ठिकाणी देखील त्यांचेच पुतणे सचिन सातपुते हे शिवसेना तसंच <clears throat> तुतारीमध्ये देखील प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. तर या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गट किंवा जास्त करून सचिन सातपुते हे तुतारीवरती निवडणूक लढवतील. या ठिकाणी ही असा सामना होईल. त्यानंतर आपण पुढे गेलो तर हडपसर विधानसभा मतदारसंघ. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा उमेदवार आहे चेतन तुपे. हे चेतन तुपे आमदार आहेत. गेल्या वेळेस इथं भारतीय जनता पक्षाचा आमदार होता, त्यांना पाडून दोन हजार एकोणीस साली चेतन तुपे आमदार झाले आणि ते अजित पवार गटामध्ये आहेत. आणि त्यांना विरोध म्हणून शरद पवार गटाचे प्रमुख दावेदार असलेले प्रशांत पाटील, प्रशांत जगताप प्रशांत जगताप यांनी निवडणुकीची सध्या तयारी सुरू केलेली आहे आणि प्रशांत जगताप हे या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात. तर आपला दुसरा मतदारसंघ आहे कोल्हापूर जिल्ह्यातले, जे पवार साहेबांचा आजोळ आहे. या कोल्हापूर जिल्ह्यातला हसन मुश्रीफ ज्यांच्या मागे ईडी लागली होती आणि ते आता भारतीय जनता पक्षाच्या सोबत म्हणजे अजित पवार गटामध्ये आहेत. तर त्या हसन मुश्रीफांच्या पारंपरिक विरोधक असं जे होते समरजित घाटगे, समरजित घाटगेंनी आता शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे, म्हणजे त्यांनी तुतारी हाती घेतलेली आहे आणि तुतारी हाती घेऊन समरजित घाटगे हे हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. तर माळशिरस मतदारसंघामध्ये देखील माळशिरस मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांना चांगली आघाडी मिळाली होती. या ठिकाणी अं, लोकसभेमध्येच उमेदवार जाहीर केला होता. पवार साहेब गटाचा म्हणजे उत्तमराव जानकर यांची उमेदवारी जाहीर केलेली, त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे असणारे सध्याचे आमदार राम सातपुते राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर अशी निवडणूक या ठिकाणी होणार.
हे झाले काय पवार साहेबांचे अं, मोजके मतदारसंघ, म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये पवार साहेबांचे उमेदवार निवडून येऊ शकतात आणि पवार साहेबांचं असलेलं बलाबल या मतदारसंघात आहे. तर आज आपण अकरा मतदारसंघाचा आढावा घेतला. पुढील व्हिडिओमध्ये देखील असंच काय थोड्याफार मतदारसंघाचा आपण आढावा घेणार. तर आज कोणाविरोधात कोण लढेल हे आपण जवळपास अं, सांगितलेलं आहे. आणि हे जे मतदारसंघ आहेत हे अं, तुतारीसाठी, म्हणजे या ता- ज्या मतदारसंघामध्ये तुतारी तुतारी असं जे वा- गणित वाजलं जातं, याच मतदारसंघामध्ये पवार गटाला लोकसभेला लीड मिळालेला आहे आणि याच मतदारसंघाचा आज आपण आढावा घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P news, Indapur, Pune.